आज मराठा आरक्षणासाठी मुंबई भगवी झाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खेड्यापाड्यातील लाखो मराठा मुंबईमध्ये एकवटला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आरक्षण मिळण्याची आशा आहे आणि त्या आशेचा किरण आझाद मैदानावर उपोषणाला बसला आहे. आता मरण आलं तरी चालेल, पण माघार नाही. लाखो मराठा आज मुंबईच्या रस्त्यावर उभा आहे. वरून धोधो पाऊस कोसळतोय. पावसामुळे आझाद मैदानावर सगळीकडे चिखल झाला. कुठे खाली बसता येईना की टेकायला भिंतही भेटेना. रात्र झाली. महानगरपालिकेने लाईट बंद करायला लावली. पाटलांनी स्वखर्चातून मराठ्यांना लाईटचे लॅम्प आणायला सांगितले. कशीबशी पावसात उभं राहून मराठ्यांनी रात्र काढली. सकाळ झाली. महानगरपालिकेने शौचालय बंद केली, पाणी बंद केलं, आजूबाजूच्या टपऱ्या, हॉटेल बंद करायला लावले, जेणेकरून या सगळ्या परिस्थितीला मराठे वैतागतील आणि काहीतरी हिंसक निर्णय घेतील.
प्रशासन काय करते? संध्याकाळ झाली की पूर्ण लाईट बंद करते आणि माणूस कसा हिंडायचं, कसं राहायचं, हे काय चिखल. प्रशासनाला जाग आली पाहिजे ना. प्रशासन एसी मध्ये राहून सगळं बघते. आम्ही कसं राहायचं? आम्हाला जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, आम्ही हलणार पण नाहीच. पण आमचा अंत पाहू नका.
पण त्यांना कुठं माहिती आहे, तलवारीच्या टोकावर इतिहास लिहिणारे मराठे आहेत. परिस्थितीला ढाल करून तिला पाठीला बांधून प्रसंगी शाडूच्या मातीच्या भाकरी खाऊन लढणारे मराठे आहेत. उद्या आरक्षण भेटू अगर नाही भेटू, पण मराठ्यांचा केलेला हा छळ आणि मराठ्यांचा केलेला हा अपमान मराठे कधीच विसरू शकत नाहीत आणि त्याची परतफेड सुद्धा तितकीच भयानक असेल. म्हणजे एवढा छळ तर इंग्रजांनी सुद्धा कधी केला नाही. इंग्रजांच्या काळात कुठल्या गोष्टीच्या मागणीचं आंदोलन 43 वर्ष चाललंय. मुंबईमध्ये एवढा भयानक आणि गंभीर विषय चालू आहे आणि देशाचा मंत्री लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी मुंबईमध्ये येतो आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन तसाच निघून जातो, इकडे डोकावून सुद्धा बघत नाही. इतर वेळी हिंदूंविषयी इतकी आपुलकी दाखवणार, आज त्याची हिंदूंविषयीची आपुलकी कुठे गेली? मग या हिंदूंचे झालेले हाल त्यांना दिसत नाहीत. हिंदू यांना फक्त मतदान आणि राजकारणापुरतेच लागतात. दरवर्षी लालबागच्या राजाचं अन्नछत्र असतं, पण यावर्षी अन्नछत्राचा लावलेला मंडप सुद्धा यांनी काढायला लावला. अन्नछत्र चालू होण्याआधीच बंद पाडलं, जेणेकरून आलेले मराठे तिथे जेवण करायला येऊ नयेत. अरे, इतकी लाजीरवाणी गोष्ट. पण मराठ्यांना कुणाची भीक नको. मराठे येतानाच सगळी तजवीज करून आलेत आणि मुंबईमध्ये सुद्धा लाखो कोट्यवधी मदतीचे हात मराठ्यांना येत आहेत.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी काल लासलगावातूनही कार्यकर्ते भाकरी पोळ्या घेऊन गेले आणि या भाकरी बनवण्यासाठी लासलगावच्या मुस्लिम महिलांनीही पुढाकार घेतलाय. जवळपास 20 मुस्लिम महिलांनी 2500 भाकरी बनवत कार्यकर्त्यांमध्ये सोपवल्या.
पावसामुळे काही मराठे वाशीच्या कारशेडमध्ये आसरा घ्यायला गेले, पण तिथेही यांनी लाईटी घालवल्या. प्रत्येक वेळी फक्त हिंदू हिंदू करण्याचे ढोंग करून हिंदू मुस्लिमांमध्ये वाद लावून आपले राजकीय पोळी भाजणारे आज त्यांना हिंदूंचे झालेला हाल आणि हिंदूंची झालेली गैरसोय दिसत नाही. आज आमच्या मराठा बांधवांसाठी मुस्लिम बांधव धावून आलेत.
देखिए, ये हम मुसलमान हैं और ये मेरे सामने खड़े हुए मेरे मराठा भाई है. हमको अगर काटेंगे तो मेरा भी लाल खून निकलेगा, उनका भी लाल खून निकलेगा. और हम लोग ये रंगों में बांटकर राजनीति करने वाले नहीं है. आज इनकी जरूरत है, हमने भगवा पहने हैं. आज जब हमारी जरूरत होगी तो मुझे ऐसी उम्मीद है ये हरा पहन के आएंगे जरूर.
पुण्यातील मुस्लिम बांधव पैगंबर शेख यांनी सांगितलं की मराठी आपले भाऊ आहेत, ते आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे येत आहेत. पावसामुळे त्यांचे हाल होऊ नयेत म्हणून आपल्या मशिदी खुल्या करा, वाटेल ती मदत त्यांना करा. हे एकतेचं चित्र संपूर्ण भारतभर व्हायला हवं, कारण हेच स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक क्रांतिकारकाचं स्वप्न होतं.
अगर ऐसा हुआ ना दोस्त, तो उस आजाद भारत का सपना जो हमने देखा है जरूर पूरा होगा, जहां कोई किसी का गुलाम नहीं होगा. हवा, पानी, फसलें, सब पर सबका बराबर का हक होगा. जात पात को लेकर खून खराबा नहीं होगा. हिंदू भाई, मुसलमान भाई मंदिर मस्जिद के नाम पर एक दूसरे का गला नहीं काटेंगे. हर मजहब, हर धर्म, हर जात के लोग एक ही आसमान के नीचे सुरक्षा की सांस लेंगे और वही होगा सही मायने में आजाद भारत, सुनहरा भारत, हमारा भारत.
आम्हाला आरक्षण 2 किलो तांदूळ आणि 4 किलो गव्हासाठी नाही पाहिजे, तर एका मुलीची फी भरता येत नाही म्हणून बापाच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसण्यासाठी पाहिजे आरक्षण.
माझ्या वावरात आता कपाशी लावली साहेब. मला 2 एकर शेती आहे. तीन मुलींचं शिक्षण करायचं इंजिनिअरिंगला. आज मुलीला 3-3 लाख रुपये लागताय. आणायचे कुठून 2 एकरातून? हे सरकार झोपलं का? आरक्षण लागतंय आम्हाला.
कोल्हापूरवरून मुंबईला सायकलवर येणाऱ्या एका आशेसाठी पाहिजे आरक्षण.
आरक्षण मिळाल्याशिवाय चप्पल घालणार नाही असा निर्धार या मराठा कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
भर पावसात आपल्या 60 वर्षाच्या बायकोसोबत मोटारसायकलवरती मुंबईला येणाऱ्या निरागस इच्छेसाठी पाहिजे आरक्षण.
बाबा कुठून आले? आष्टीहून. अरे वा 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 वा! एक मराठा.
कोणाचं हिरकावून घेतलेलं नाही, तर आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे आरक्षण. आता एवढा मोठा आरक्षणाचा लढा उभा राहिला आहे आणि या लढ्याची मागणी ही आहे की आम्हाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण पाहिजे. पण आता हे आरक्षण तेव्हा शक्य आहे जेव्हा मराठा आणि कुणबी एक आहेत याचे पुरावे मिळतील. आता याआधीच याची काही पुरावे मनोज जरांगे पाटलांनी सरकारच्या पुढे ठेवलेत आणि त्याच्या आधारावरती काही मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं सुद्धा. पण आता जेव्हा हे सिद्ध होईल की सर्वच मराठा कुणबी आहेत, कुणबी म्हणजेच मराठा, तेव्हाच हे सरसगट आरक्षण शक्य आहे. आता मराठा हा कुणबी आहे याचा एक संदर्भ तुकाराम महाराजांच्या एका अभंगामध्ये सापडतो. बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतर दंभे असतो मेलो.
आता इथे संविधान 50%च्या आरक्षणाला मर्यादा घालतं, कारण 2018मध्ये जेव्हा मराठ्यांना 16% आरक्षण मिळालं त्यावेळेस ते 50%ची मर्यादा ओलांडल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ते आरक्षण रद्द केलं. पण मग तामिळनाडूमध्ये 60%च्या वरती आरक्षण गेलंय, ते कसं टिकतं? प्रत्येक पक्ष सत्तेत येऊन गेलाय, पण आजपर्यंत कुणाचीही हिंमत झाली नाही परिपूर्ण मराठ्यांना आरक्षण द्यायची. आता मराठ्यांना आरक्षण भेटू अगर नाही भेटू, पण मुंबईमध्ये जो मराठ्यांचा अपमान आणि छळ तुम्ही केलाय तो छळ आणि अपमान मराठे कधीच विसरू शकणार नाहीत आणि याचं प्रत्युत्तर सुद्धा तितकंच भयानक असेल. तुम्ही अन्न आणि पाणी याचा तळतळाट घेतलाय.